ती कुठे काय करते? आज पाटील काकूंचं पहिलं पुण्यस्मरण होतं. त्यानिमित्ताने त्यांचे सर्व आप्तस्वकीय जमले होते. पाटील काकूंचा स्वभाव मनमिळाऊ होता. सतत सर्वांची मदत करणारा होता. कोणाच्याही छोट्यातल्या छोट्या कार्यक्रमालाही हजेरी लावायची त्यांची सवय होती. पाटील काकूंच्या घरून कोणीही जेवण न करता कधीही जात नव्हतं. पाटील काकूंच्या या स्वभावामुळेच आज त्यांच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला खूप गर्दी झाली होती. कार्यक्रमाला जमलेल्या सर्वांच्याच डोळ्यातून पाणी तरळलं होतं. पाटील काकूंची सर्वांनाच आठवण येत होती. पाटील काकूंचे दोन्ही मुलं, सुना, जावाई, नात, नातू कार्यक्रमाला आवर्जून सर्वच हजर होते. आपल्या आईच्या हसऱ्या फोटोकडे बघून तिन्ही मुलांच्या डोळ्यातून अश्रू आले होते. एक महाराजांचे प्रवचन झाले. त्यांनी प्रवचनात घरातील बाईचे महत्त्व पटवून सांगितले. एका बाईमुळे त्या घराचं घरपण कसं टिकून राहतं याबद्दल महाराजांनी सांगितलं. एखादी स्त्री जेव्हा कुमारिका असते तेव्हा संस्कृतीचा वारसा ती जपत असते. उंबरठा ओलांडून सासरचा आई-वडिलांचे नाव राखते. ती प्रेमाने दोन्ही घरचे घरपण राखून ठेवते. जेव्हा महाराजांचं प्रवचन झालं त्यानंतर नातेवाईकांपैकी काही जणांनी पाटील काकू कशा होत्या हे सांगून त्यांना श्रद्धांजली वाहिली. शेवटचे एक महाशय काकूंना श्रद्धांजली वाहत असतानाच पाटील काका आपल्या जागेवरून उठून स्टेजच्या दिशेने गेले. पाटील काकांना स्टेजकडे जाताना बघून सगळेजणच आश्चर्यचकित झाले. पाटील काका स्टेजवर जाऊन माईक हातात घेऊन म्हणाले, आज तुम्ही सर्वजण आमच्या दुःखात सहभागी झालात याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही सर्वजण विचार करत असाल की स्टेजवर बोलायला का आलो असेल मी? तुमच्यापैकी बऱ्याच जणांना मी इथे येऊन बोललेलं पटणार नाही. पण आज मी काहीच बोललो नाही तर मी सतत मनात कुढत राहील. गेल्या वर्षापासून माझ्या मनात जे साचलं आहे ते मला एकदाचं बोलून टाकायचं आहे. माझं मन मोकळं करायचं आहे. पाटील काकांना त्यांच्या मुलाने स्टेजवर बसण्यासाठी खुर्ची आणून दिली. पाटील काका खुर्चीत बसले आणि हातात माईक घेऊन त्यांनी बोलायला सुरुवात केली. जमलेले सर्वजण पाटील काकांच्या बोलण्याकडे बारीक लक्ष देऊन बसले होते. पाटील काकांनी बोलायला सुरुवात केली. आज सुलभाला जाऊन एक वर्ष झालं आहे. सुलभा असताना मला तिचं महत्त्व कधीच कळालं नाही. सुलभाने एका अर्धांगिनीचं, बायकोचं, जोडीदाराचं कर्तव्य पुरेपूर निभावलं. पण मी एका नवऱ्याचं कर्तव्य कधीच निभावलं नाही. कारण एका नवऱ्याचं कर्तव्य काय असतं हे मला ठाऊकच नव्हतं. इथं बरेच जण असतील ज्यांना नवऱ्याचं खरं कर्तव्य माहिती नसेल, बरोबर ना? माझं मनोगत ऐकल्यानंतर तुमच्यापैकी काही जणांनी जरी नवऱ्याचं खरं कर्तव्य निभावलं तर सुलभा मला माफ करेल असं मी समजेल. माझं बोलणं ऐकण्याचा जर तुम्हाला कोणाला कंटाळा आला तर मला तसं सांगा. मला कुणावर माझे विचार लादायचे नाहीये.
पाटील काकांना नवऱ्याच्या कोणत्या कर्तव्याबद्दल बोलायचं आहे हे पाटील काकांचं मनोगत ऐकल्याशिवाय काही सर्वांना समजणार नव्हतं. म्हणून सर्वजण शांतपणे ऐकत होते. पाटील काका त्यांचं मनोगत सांगत होते. माझं आणि सुलभाचं लग्न झालं तेव्हा ती 18 वर्षांची तर मी 24 वर्षांचा होतो. सुलभाची 12वीची परीक्षा झाली होती. लग्न झाल्यावर आम्ही दोघेजण पुण्यात राहायला आलो. बँकेकडून मला क्वार्टर मिळालं होतं. पुण्यात आल्यावर दुसऱ्या दिवसापासून मी बँकेत हजर झालो. सुलभाला दिवसभर एकटीला घरात कंटाळा यायचा, म्हणून तिने शिवण क्लास करण्याची माझ्यापुढे विचार मांडला. मी तिला स्पष्टपणे नकार दिला, कारण तिने शिलाई काम करणं मला आवडणार नव्हतं. सुलभाने लग्न झालं त्या दिवसापासूनच माझ्या आवडीनिवडी जपायला सुरुवात केली होती. मी मात्र तिच्या आवडीनिवडीचा कधी विचारच केला नाही. मी वेळेच्या बाबतीत जरा जास्तच वक्तशीर होतो. मला बँकेत सकाळी 10:30पर्यंत पोचायचे असा माझा नियम होता, तर मी घरातून 10 वाजून 15 मिनिटांनी निघायचो. घरातून निघण्याआधी मला नाश्ता करून निघण्याची सवय होती. नाश्ता आणि डब्याला एकच पदार्थ मला कधीच चालला नाही. तसेच नाश्त्याला रात्रीची भाजी पण मी कधी खाल्ली नाही. सुलभा दररोज सकाळी लवकर उठून नाश्ता बनवायची आणि त्यानंतर 10:15ला माझ्या हातात डबा तयार करून द्यायची. माझा रुमाल, घड्याळ, पाकीट सगळं काही माझ्या हातात आणून द्यायची. मी एका जागेवर बसून तिला सूचना द्यायचो. सुलभा एका आवाजात माझं सर्व काही ऐकायची. माझा स्वभाव तापट असल्यामुळे माझ्यापुढे कोणी बोललेलं मला चालायचं नाही. सुलभाला मराठी, हिंदी सिनेमे बघायला आवडायचे, पण मला नाटक बघायला आवडायचं. म्हणून आम्ही महिन्यातून एकदा नाटक बघायला जायचो. दर महिन्याला घर खर्चासाठी मी ठराविक रक्कम तिच्या हातात द्यायचो. एका महिन्याला तिने माझ्याकडून एक्स्ट्रा पैशांची मागणी केली तेव्हा मी तिला खूप ओरडलो. तेव्हापासून तिने माझ्याकडे जास्त पैशांची मागणी कधी केलीच नाही. लग्नानंतर एका वर्षाने मोठ्या मुलाचा म्हणजेच अमितचा जन्म झाला. मला घरात बाळ रडलेलं आवडायचं नाही. बाळाचं कारण सांगून माझ्या कामात दिरंगाई केलेली मला आवडत नाही. मी कधीच माझ्या मुलांना अंगावर खांद्यावर खेळवलं नाही. अमित लहान असताना काही दिवसांसाठी माझी आई आमच्याकडे राहायला आली. तेव्हा ती मला म्हणाली होती, अरे मनोहर, ती सुलभा दिवसभर घरात राबत असते. तुला सगळ्या गोष्टी हातात लागतात. बँकेतून आल्यावर अमितला थोडा वेळ सांभाळत जा. बाप म्हणून तुझंही काही कर्तव्य आहे. यावर मी एकदम अभिमानाने उत्तर दिलं होतं की आई, मला बापाचं कर्तव्य माहिती आहे. सुलभा दिवसभर घरीच असते. घरातील चार कामं करणं म्हणजे काही मोठा गड लढवत आहे असं नाही. मी दिवसभर बँकेतून थकून आलेला असतो आणि तू म्हणते की अमितला सांभाळत जा म्हणून. आई, सुलभा कुठे काय करते? त्यानंतर आईने मला कधीच समजवण्याचा प्रयत्न केला नाही. अमित पाठोपाठ अभिषेक आणि अनिताचा जन्म झाला. सुलभाला तिन्ही मुलांना सांभाळून घरातील काम करणं जड जात होतं. म्हणून तिने कामाला बाई ठेवण्यासाठी माझ्याकडे विचारणा केली, तर मी तिला त्यानंतर बरंच काही ऐकवलं होतं.
सुलभा मला कधीच प्रतिउत्तर देत नव्हती. मी जे बोलेल ते खाली मान घालून ऐकून घ्यायची. सुलभाने माहेरी गेलेलं कधी मला आवडायचं नाही. सुलभाने माझ्यासमोर मैत्रिणींसोबत गप्पा मारलेल्या मला आवडायच्या नाहीत. मी सुलभाला माझ्या धाकात ठेवलं होतं. मुलांची नावं काय ठेवायची, त्यांना कोणत्या शाळेत घालायचं हे सर्व मीच ठरवलं होतं. अमित आणि अभिषेक मला बघतच मोठी होत होती. मी जसं त्यांच्या आईला कधीच महत्त्व दिलं नाही तसंच त्यांनीही तिला कधी महत्त्व दिलं नाही. मला हे समजत होतं. मी त्यांना कधीच याबद्दल काही बोललो नाही. मला माझ्या मुलांना माझ्याप्रमाणे घडवायचं होतं. अनिता मला आयडल म्हणायची. तीही डॅडीज गर्ल झाली होती. आणि आम्ही म्हातारे होत चाललो होतो. आमची जी प्रगती झाली ती फक्त माझ्यामुळेच हे माझं मानणं होतं. सुलभाला मी किचनमधून बाहेर येण्याची कधी मुभाच दिली नाही. आमची तिन्ही मुलं माझ्यासोबत अभ्यास, कॉलेज, नोकरी याबद्दल बोलायची, पण सुलभासोबत ते फक्त जेवण या विषयावरच बोलायचे. आमच्या चौघांचं एकच मत होतं, ती कुठे काय करते, तिला काहीच कळत नाही. माझे सर्व नातेवाईक सुलभाचं खूप कौतुक करायचे, पण मला मात्र त्यांचं बोलणं कधी पटलंच नाही. माझं म्हणणं होतं की मी पैसे कमावून आणतो आहे म्हणून सुलभा माझ्या नातेवाईकांना खाऊ पिऊ घालते. तिच्या कष्टाचा मी कधी विचारच केला नाही. तुम्हाला कदाचित पटणार नाही, पण सुलभाने साडी कोणती घ्यायची, कोणत्या दुकानात घ्यायची याचा अधिकार पण मी तिला कधी दिलाच नव्हता. आणि हो, आमच्या नात्यातील एक अजून चक्रावून टाकणारं सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. अनिता झाल्यानंतर सुलभाचं वजन वाढलं होतं. बघायला गेलं तर तिला आमच्या कामांमुळे स्वतःकडे लक्ष द्यायला मुळात वेळच मिळत नव्हता. सुलभाचं बेढब शरीर बघून मी तिला नेहमी टोमणे मारायचो. अनेकदा रागाच्या भरात मी तिच्यावर हातही उचलायचो. बाहेरचा राग मी तिच्यावर काढायचो. सुलभाने ब्रशब्दानेही कधी तक्रार केली नाही. सुलभा गुपचूप माझा अत्याचार सहन करत होती. मी मात्र या सगळ्यांना माझा पुरुषार्थ समजू लागलो होतो. अमितचं लग्न झाल्यानंतर स्वाती घरात आली. ती नोकरी करायची म्हणून तिने घरकामासाठी एक बाई लावून घेतली. अमितने या गोष्टीला लगेच होकार दिला. माझी परवानगीसुद्धा कोणी घेतली नाही. अमितला त्याच्या बायकोला होणारा कामाचा त्रास दिसला, पण आई गेले कित्येक वर्षापासून तारेवरची कसरत करत होती. तिचा त्रास मात्र त्याला दिसला नाही. कालांतराने अभिषेक आणि अनिताचंही लग्न झालं. मी रिटायर झालो. अमित व अभिषेक आपापल्या फ्लॅटमध्ये राहायला निघून गेले. सुलभा मात्र पहिल्या दिवसापासून जी कामं करत होती शेवटपर्यंत तिचं ते काम करतच राहिली. जसं माझं वय होत होतं तसं तिचंही वय झालं होतं याचा मी कधी विचारच केला नाही. मला थोडाही त्रास झाला की मी लगेच डॉक्टरांकडे जाऊन शरीराच्या तपासण्या करून घ्यायचो. पण कधीतरी सुलभाची तपासणी करून घ्यावी असं मला कधी वाटलंच नाही. सुलभाच्या जाण्याच्या 8 दिवस आधी मला ती म्हणाली होती, आता तुम्हाला तुमची थोडीफार कामं करता आली पाहिजे. मी तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहे का?
एखाद्या दिवशी मी अचानक गेल्यावर तुम्हाला सगळं जड जाईल. आपली मुलं, सुना तुम्हाला सांभाळतील, पण ते सगळं तुमच्या हातात देणार नाही. तुम्हाला तेव्हा खूप जड जाईल. माझी किंमत तुम्हाला तेव्हाच कळेल. तसंही आजवर मी काहीच काम केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. तुमची मुलंही तुमच्यासारखीच निघाली. एखादा फोन करून माझी साधी चौकशीही करत नाही. माझ्या आता हे सहनशक्तीच्या पलीकडे गेलं आहे. देवाने मला असंच चालता बोलता असतानाच उचलावं म्हणजे पावलं. मी सुलभाच्या या बोलण्याकडे काहीच प्रतिक्रिया दिली नाही. सुलभा जाण्याच्या 2 तास आधी म्हणजे सकाळी 5 वाजता ती मला झोपेतून उठवत म्हणाली, अहो, माझ्या छातीत खूप दुखत आहे. मला कसं तरीच होत आहे. मी झोपेतच म्हणालो, तुला ॲसिडिटी झाली असेल. उठून जरा शतपावली करून घे म्हणजे बरं वाटेल. सुलभा वेदनेने विव्हळत उठली आणि हॉलमध्ये जाऊन बसली. मी 6:30च्या दरम्यान उठलो, ब्रश केला आणि चहा आणण्यासाठी म्हणून तिच्या नावाने आवाज देऊ लागलो. माझ्या आवाजाला काहीच उत्तर न आल्याने मी रागातच बडबड करत तिच्याजवळ गेलो तर ती निपचित खुर्चीत बसलेली होती. सुलभा आपल्या सगळ्यांना सोडून गेली होती. बोलता बोलताच पाटील काकांचा कंठ दाटून आला होता. जाण्याच्या क्षणीसुद्धा मी तिचं काही ऐकलं नाही. सुलभा गेली त्या दिवसापासून माझ्या घरातील जिवंतपणाच नाहीसा झाला आहे. एवढं मोठं घर मी बांधलं होतं, पण ते जिवंत सुलभामुळे होतं. मला सकाळी 7 वाजता चहाचा कप हातात लागायचा. आता 8 वाजले तरी चहा मिळत नाही. कोणाला काही बोलू शकत नाही. मी सुलभाचा गुन्हेगार आहे. मी तिला नेहमी गृहीत धरत आलो. तिला एक माणूस म्हणून मी कधी महत्त्वच दिलं नाही. इथे जमलेले लोक हे केवळ सुलभासाठीच आले आहे याची पुरेपूर कल्पना आहे मला. मी अहंकारी असल्यामुळे मी कोणालाच महत्त्व दिले नाही. तुमच्यापैकी जर कुणी आपल्या बायकोसोबत असं वागत असेल तर प्लीज असं वागू नका. आपल्या बायकोला, अर्धांगिनीला महत्त्व द्या. मी आज असा हतबल झालो आहे तसं कुणीही होऊ नका. तुमची बायको म्हणजे तुमच्या घराची गृहलक्ष्मी आहे. तिचं मन जपा. ती खूप काही करते. ती कुठे काय करते या प्रश्नाचं उत्तर मला माझ्या आयुष्यातून ती गेल्यावर मला मिळालं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.